आज 2 मे, 2 मे असंच बसलो होतो मी, विचार आला डोक्यात की बा कसं करावं आता 15-20 दिवसात आमचे जे सगळं इंजिनिअरिंग होती, सोबतचे होते, ते म्हणजे दिवस आता खतम होणार आहे. रोज आम्ही जात होतो, सकाळी उठल्यापासून चहा प्यायले सगळे पोरं जमा करत होतो, कट्ट्यावर बसत होतो, गोष्टी करत होतो, तिच्या पोरी पाहत होतो. आता या 15 दिवसांना ते सगळं बंद होणार आहे. दिवसेंदिवस माणसाला टेन्शन यायला लागलं की हे जिंदगीत नसताना जिंदगी कशी निभाव, कशी म्हणजे रोजच्या आपण त्या माणसाला पाच पाच फोन करतो. जिंदगीत आता आम्ही इंजिनिअरिंग संपल्यावर दुसऱ्या जिंदगीत जाणार आहोत, म्हणजे हे जॉब फॉबच्या जबाबदारी वाढणार आहे. तर हे कसं मग तेव्हा या मित्रासाठी वेळ नाही राहीन, काही नाही राहीन. तर त्याच्यासाठी एक विचार मनात आला की बा मित्रांबद्दल काहीतरी शब्द दोन तीन शब्दात व्यक्त करावा. तर सुख दुःख, तर हे जे मित्र जे सांभाळून घेतात, आपण जे घरच्यासोबत ही गोष्ट एखादी सांगू नाही शकत, ते आपल्या मित्रांना माहीत असते. आता मित्रांबद्दल तर अनेक लोकांनी विचार मांडले, मित्र कसे असावे, काय असावे, सगळं सगळं. मित्र आपला दिवस सकाळी 7 वाजता जेव्हा चालू होत असेल, कोणाचा 5 वाजता, कोणाचा 6 वाजता, पहिले मनात विचार येणारी गोष्ट आहे एक, चला बा आपला मित्र कुठं आहे पहिले पाव. तर मी 5 वाजता उठणारा माणूस, माझा मित्र उठतात 10 वाजता, तर त्याले पाहू मला 10 वाजता कसे तरी काढा लागतात. तर मग ते झाल्यावर मग कुठं आम्ही नाश्ता करतो, चहा पाणी घेतो, रोजचं रुटीन जे कोणाचं असलं, कोणी कॉलेज जाते, सोबत जेवतो, सोबत बसतो, उठतो. मग संध्याकाळ होते, संध्याकाळचा चहा सोबत घेतो, उठतो, बसतो, नाश्ता करतो सोबतच, रात्रीचं जेवण सोबत, म्हणजे हागणं मुतणं सोडलं 5-10 मिनिटासाठी तर बाकी सगळं सगळं आम्ही मित्र लोक सोबत करतो. असा विषय आहे तो. मित्रांबद्दल खास तर माहिती देण्याला जोगतं नाही आहे, काऊन की सगळे मित्र आहेत आणि त्याच्या वाचचा जो कम्फर्ट आहे तो सगळे जवळ आहे, हे त्यांना माहीत आहे. बाकी अजून काही नाही, बस जिंदगी चालू आहे धीरे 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 धीरे. आणि मित्रांबद्दल प्रेम अजून अजून वाढत आहे. पण त्याच्यात असा विषय झाला आहे की कोणाचसोबत असं होऊ नये. एक वेळ जर पोरगी सोडून गेली चालेल, पण कोणाला कोणाच्या मित्रानं सोडू नये, असं होऊ नये कोणासोबत. काऊन की पोरगी गेली तर दुसरी भेटीन, म्हणजे एक मित्र गेला त्याच्यावर घालवलेला टाईम तो कधी वापस येत नाही. आणि मित्रासोबत घालवलेला टाईम सगळ्यात प्रेशियस टाईम आहे जीवनातला, एक नंबरचा. तो म्हणजे सांगताच येत नाही. आता एवढ्या मोठ्या कविता बनल्या मित्राईवर, एवढं मोठं व्याख्यान, प्रत्येक लोक व्याख्यान देतात मोठमोठे. मैत्री ह्या विषय कोणासोबत मांडण्याजोगता आहेच नाही, काऊन की सगळे याचं महत्त्व माहीत आहे, म्हणून त्याच्याबद्दल माहिती सांगून काही फायदा नाही आहे प्रत्येकाला. तर बस आजचा हा विचार होता, तो मांडला. आजचे बस एवढं संपवतो, उद्या डबल भेटू याच टाईमवर सकाळी 10 वाजता.